भ्रष्टाचाराचा डाग नसलेले, दूरदृष्टी आणि विकासाचं विजन असणारे मोदी एकीकडं आणि अडुसष्ट वर्षाच्या सत्ता काळात देशाला भ्रष्टाचारानं पोखरून काढलेले काँग्रेसवाले एकीकडं, यामध्ये कोणाची निवड करायची हे ठरवण्याची ही संधी आहे. जगातील प्रगत राष्ट्रांचे राष्ट्राध्यक्ष मोदींच्या पुढे नतमस्तक होत आहेत. मोदींच्या कणखर नेतृत्वामुळेच हे शक्य असून त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी संजय मंडलिक यांना निवडून देऊया असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथं प्रचारसभेत ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथं महायुतीची प्रचारसभा झाली. यावेळी खासदार dhananjay mahadik, खासदार संजय मंडलिक, माजी आमदार चंद्रदीप नरके, गोकुळचे संचालक अजित नरके यांची प्रमुख उपस्थिती होती. देशातील सर्व नागरिकांच्या संपत्तीचं सर्वेक्षण करून त्यांच्या पश्चात संपत्तीचा काही भाग सरकार जमा करणार असल्याचं काँग्रेसनं आपल्या जाहीरनाम्यात म्हटलंय. काँग्रेसच्या विचित्र जाहीरनाम्यापेक्षा मोदींच्या विकसित भारताचा संकल्प पूर्णत्वाला नेण्यासाठी पाठबळ देऊया. Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसचा एक नेता कार्यकर्त्यांना दमदाटीची भाषा वापरत आहे. त्या पैलवानाला माझं आव्हान आहे, त्यानं पन्नास जोर बैठका मारून दाखवाव्यात अशी टीका खासदार mahadik यांनी सतेज पाटील यांचं नाव न घेता केली. सांगरूळसारख्या ठिकाणाहून काँग्रेससाठी काम करणारा एक सामान्य कार्यकर्ता, त्याचे थेट दिल्ली दरबारी वजन होतं. राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्याशी थेट संपर्क होता. पक्ष संघटनेची बांधणी करणाऱ्या अशा निष्ठावंत आणि सामान्य कुटुंबातील बाजीराव खाडेंना संधी न देता आपल्या मर्जीतील माणसाला संधी देण्याच्या दृष्टीनं खाडेंना डावलण्यात आलं. माझी या परिसरातील सच्चा काँग्रेस कार्यकर्त्यांना विनंती आहे, बाजीराव खाडेंची लाज राखण्यासाठी त्यांना काँग्रेस प्रेमींनी मतदान करावं असं आवाहन खासदार dhananjay mahadik यांनी केलं. दरम्यान खासदार म्हणून विविध समस्यांवर पाचशे पन्नास प्रश्न संसदेत मांडलेत. ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. त्यामुळे धनुष्यबाणाचं बटण दाबून मला प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन यावेळी खासदार मंडलिक यांनी केलं. तर देश कुणाच्या हातात सुरक्षित राहील हे बघून मतदान करायचं आहे असं माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी किसान सेल अध्यक्ष गणेश बेगडे, भगवान काटे, सदाशिव खाडे, निवास वातकर, बाजीनाथ खाडे, राहुल खाडे, विलास नाळे, विश्वास पाटील, के एन पाटील, देवराज नरके, राजवीर नरके यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.